जेजुरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे भूमिपूजन. कल्याणीनगर बॉलर्स क्लबमध्ये मध्यरात्री कुकरीसह केक कटिंग, पोलिसांचा अजूनही प्रतिसाद नाही. मुख्यमंत्र्यांचा कडक आदेश, पाचशे ऐंशी बोगस शिक्षकांच्या भरतीवर रद्दीकरणाची टांगती तलवार. बीडमध्ये धनंजय मुंडे ॲक्शन मोडमध्ये, वैद्यनाथ मंदिर विकास कामांची पाहणी. राज्यपाल निवासासाठी अठ्ठेचाळीस एकर जागा कशाला, उदयनराजेंचा सवाल. जीव धोक्यात घालून साखरवाडीत पोलिसांनी पकडली गांजा वाहतूक, पाच पूर्णांक पन्नास लाखाचा मुद्देमाल जप्त. मंत्रिमंडळ बैठकीत एकनाथ शिंदेंच्या खात्याचे तीन मोठे निर्णय, नगर अध्यक्षांना बहुमताने हटवणार. चाकणला वाहतूक पोलिसांच्या टोईंग वाहनाची प्रचंड दहशत, अडथळा ठरणारी वाहने पोलिसांच्या रडारवर. राजगुरुनगर खेडमध्ये महाविद्यालयीन अल्पवयीन खून प्रकरणी आरोपीस अटक. शिरूरच्या यात्रेच्या मिरवणुकीत तरुणावर धारदार हल्ला, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल.